नमस्कार. गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून ब्राह्मणगावात ब्राह्मणगाव शेत शिवारात प्रचंड प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात देखील पाणी आलेलं आहे. आपण बघू शकतात की मोठ्या कष्टाने पिकवलेलं पीक आज पाण्यामध्ये उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसत आहे. अक्षरशः ज्या पिकाच्या उत्पन्नावर शेतकऱ्याचं अर्थकारण टिकून आहे असं पीक जमीनदोस्त झालेलं आहे. आपण बघू शकतोय की अक्षरशः ज्या पिकाच्या जोरावर पुढील येणाऱ्या काळात त्यांचं अर्थकारण टिकून राहिलेलं होतं. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. आपल्यासोबत ब्राह्मणगावचे शेतकरी आहेत, आपण त्यांची व्यथा बघतोय. ह्या काकू आहेत ज्यांनी मोठ्या कष्टाने हे पीक शेतात रुजवलेलं होतं, परंतु आज त्यांच्या डोळ्यासमोरच त्यांना हे पीक उद्ध्वस्त होताना दिसत आहेत. याचबरोबर ग्रामपालिका असेल, प्रशासन असेल, हे देखील तातडीने या सर्व ठिकाणी जाऊन पंचनामे करत आहेत. आज आपल्यासोबत ग्रामविकास अधिकारी असतील व शेतकरी असतील, तसेच ब्राह्मणगाव ग्रामपालिकेचे सरपंच किरण मधुकर आहिरे असतील, हे देखील तातडीने या घटनास्थळी येऊन पोचलेले आहेत. परंतु शासनाकडे एवढीच विनंती असेल की नुसते पान पुसण्या इतकेच मदत करू नका, तर ही अतिवृष्टीची जी भरपाई आहे ती तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, जेणेकरून येणाऱ्या काळात त्यांना जगण्यासाठी काहीतरी साधन उपलब्ध होईल.
वावरातलं पाणीच पंधरा दिवस हटणार नाही. एक महिना वाफ देणार नाही, ते ते उळे कधी टाकायचे?
शंभर टक्का झालेलं आहे. त्याच्यानंतर अ, उळ्याचं तर झालंच झालं. एक ते शेतकरी कमीत कमी शासनाने पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे. आणि एक ते या वर्षी कांद्याचं जे वाटोळ झालेलंच आहे, सरकारने केलेलंच आहे असं ते, त्याच्यामुळे एवढी मदत.
आम्हाला मला अक्षरशः मी काल एक मेसेज टाकला की बुवा आता कुठं आहे शेवटी तुम्ही तुमचं
पण नावाने टाक.
मला नाही तुमचा मेसेज आला.
नाही नाही टाकलं काय माहितीये का, शेवटी आपण काय अपेक्षा ठेवतो की संपूर्ण गावाला भेटलं पाहिजे अनुदान. जर सर्वांना भेटलं तर आणि काय अजूनपर्यंत तशी काही परिस्थिती नाही. तुमच्या माध्यमातून म्हणा, भाऊसाहेबांच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर भेटलं तर सर्व शेतकऱ्याचा फायदाच आहे, बरोबर आहे का? म्हणून आम्ही प्रयत्न करतो. आता तुमच्याशी तर आहे, तुमच्या
पाहूया.
तरुण शेतकरी आहे, यांच्या व्यथा आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय वाटतं या सर्व परिस्थितीत
अहो, हे म्हटलंय कामाचे राहिले नाही आता. हे काही वाहून गेले, नुकसान झालं भरपूर.
तुम्ही काय सरकारकडे काय अपेक्षा ठेवता की या नुकसानाच्या वेळेस तुमच्या मागे पाठीमागे सरकार उभं राहिलं पाहिजे?
मग राहायला पाहिजे.
नक्कीच आपण अपेक्षा ठेवू मायबाप सरकार यांना त्वरित जी काही नुकसान भरपाई असेल ती दिली पाहिजे. दिवाळीच्या आधी देखील सरकारने नुकसान भरपाई जाहीर केलेली होती, परंतु अद्याप देखील ब्राह्मणगावाच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर निधी जमा झाला नाहीये. ब्राह्मणगाव अतिवृष्टीमध्ये अजून देखील त्याचा समावेश झालेला नाहीये. या सर्व परिस्थितीमध्ये आपण ब्राह्मणगावचे सरपंच किरण मधुकर आयरे यांच्याशी चर्चा करणार आहोत. सरपंच साहेब, काय सांगाल या सर्व परिस्थितीबद्दल? आपण सकाळीपासून आढावा घेत आहेत, कालपासून आपण अधिकाऱ्यांशी चर्चा करत आहेत. त्या अनुषंगाने आज तलाठी असेल, ग्रामसेवक असेल किंवा स्वतः तुम्ही आज प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचं नुकसानाचा पंचनामा करतायत, तर काय सांगाल तुम्ही?
शनिवार सकाळपासून जो पाऊस चालू झालेला आहे, जवळजवळ आता त्या पावसाला चोवीस छत्तीस तासापासून हा पाऊस चालू आहे आपल्या गावावर. आज पहाटेलाच पाऊस उघडला. ब्राह्मण गावातील सर्व शेतकऱ्यांचे पिकं शेतामध्ये उभे आहेत. मका, कांद्याचे उळे पूर्णपणे शंभर टक्के खराब झालेले आहे. आता आपण इथं आदिवासी शेतकऱ्याच्या शेतावर आलेलो आहे. हा मका या शेतकऱ्याने कापून ठेवलेला होता, हा पूर्णपणे वाहून गेलेला आहे. आता आपण पाहू शकता इथं फक्त थोड्याफार प्रमाणात त्यांनी या पावसामध्ये रात्रीचे जेवढे कणस त्यांना सापडले ते गोळा करून इथं ठेवलेले आहेत, ते पण आता काही कामात येणार नाही. मी कालपासून तहसीलदार, कृषी तालुका कृषी अधिकारी या सर्वांची फोनवर बोललेलो आहे. आपलं त्यांना मी सांगितलं की ब्राह्मणगाव हे पूर्णपणे बाधित झालेलं आहे गाव, इथले पिकं शंभर टक्के त्यांचं नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या हातात पीक येणार नाही अशी परिस्थिती आहे. मी त्यांना सांगितलेलं आहे शेतकऱ्यांच्या पाठीमागे शासनाने उभं राहावं आणि शेतकरी आता पूर्णपणे कोलमडून पडलेला आहे. शेतकऱ्यांना आता शासनाच्या मदतीची अपेक्षा आहे. आतापर्यंत शासनाने आपली दखल घेतलेली नाही, आता दखल घ्यावी अशी मी शासनाला विनंती करतो. मान्य तहसीलदार साहेबांना, कृषी अधिकारी साहेबांना, त्यांनी जरी स्वतः येऊन इथं पाहणी केली तरी चालेल, पण या गावाला न्याय मिळावा ही मी त्यांच्याकडे विनंती करतो आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या पाठीमागे शासन उभं राहावं असं मी त्या सगळ्यांना विनंती करतो.
नक्कीच आप्पासाहेब, खूप गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सर्व गोष्टींचा अंदाजित ब्राह्मणगावात किती हेक्टर क्षेत्र बाधित झाला?
आपल्या गावात तसं अडीच हजार हेक्टर क्षेत्र आहे, त्याच्यात काही जिरायत आहे, काही बागायत आहे. जवळजवळ दोन हजार हेक्टर आपलं बागायत क्षेत्र आहे. त्या क्षेत्रापैकी जवळजवळ पंधरा सोळाशे हेक्टरमध्ये आपले पिकं अजून पण उभे आहेत. त्या सर्व पिकांचा बाधित क्षेत्र म्हणून समावेश केला जावा, कारण या परिस्थितीमध्ये आता मजूर भेटणार नाही. जे हातात आलेलं पीक शंभर टक्के आता आपल्या हातातून निघून गेलेले. शासनाने पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करावा ही शासनाला मी विनंती करतो आणि सरकारने हे देऊनच थांबू नये.
अनुदान देऊन थांबू नये, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती सुद्धा झाली पाहिजे या मताचा मी आहे. मी जरी एक विद्यमान शासनाचा लोकप्रतिनिधी आहे, मी सत्ता पक्षाचा लोकप्रतिनिधी आहे, पण सरकारला विनंती आहे शेतकऱ्यांच्या पाठीमागे शासनाने उभं राहायला पाहिजे. हीच वेळ आहे सरकारला. आता जर सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहिलं नाही तर शेतकरी शंभर टक्के कोलमडून पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आता शेतकऱ्यांच्या या पिकांवरच मुली बाळींचे लग्नांचं पण हे दिवाळीनंतर लग्न ठरतात आणि या पिकांवर लग्न होतात. आता या वर्षी मला नाही वाटत एकही शेतकरी कर्ज लग्न काढू शकतो, कारण कांद्यांचा पण हंगाम आता हातातून गेलेला आहे आणि मका पण हातातून गेला असल्यामुळे पर प्रचंड असं नुकसान झाल्यामुळे एक दोन वर्ष शेतकरी उजरू शकणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
बऱ्याच मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याचं बी टाकलेलं होतं, त्याचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही शेतकऱ्यांनी पावसाळा कांदा लावला होता, त्याचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि आता कांद्याचे पडलेले भाव या सर्व संदर्भात तुम्ही काय अपेक्षा अजून व्यक्त करतात कांद्या संदर्भात? कारण इथलं मुख्य पीक हे कांदा आहे आणि जवळपास ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी उन्हाळ कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे आणि त्याची परिस्थिती आज काय? तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज पंचनामा केला, प्रत्येक शेतकऱ्याला भेटले, त्यांची काय अपेक्षा आहे तुमच्याकडून?
शेतकऱ्यांना असं वाटतं की सरपंच आले म्हणजे आपल्याला मदत शंभर टक्के भेटेल, पण आपला आपली जी प्रोसिजर असते, आपण आपलं आपण सरकारकडे आपल्या मागण्या मांडत असतो, सरकारने त्याची दखल घ्याय घ्यायची असते. मागच्या वर्षी म्हणजे ह्या चालू हंगामातला उन्हाळी कांदा जो शेतकरी भाव वाढल्यावर चाळीमधून बाहेर काढतो विकायला, तर शेतकऱ्यांचा भाव वाढत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा कांदा हा चाळीमध्ये शंभर शंभर टक्के सडून गेलेला आहे. त्याच्या त्याचे पैसेच होणार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. उलट शेतकऱ्यांना चाळीमधून काढून आणि उघड्यावर फेकण्यासाठी आता प घरातून पैसे घालावे लागत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी शेतकऱ्यांनी सोनं गहाण ठेवून कांद्याचं उळे घेतलेलं होतं, ते पण आपल्या त्यांच्या हातातून तो उळे निघून गेलेले, आता शंभर टक्के ते पण बाधित झालेले आहेत. परत आता कांद्याचं उळे घेणं म्हणजे शेतकऱ्यांना शक्य होणार नाही. आता तातडीने जर सरकारने मदत केली तरच शेतकरी वाचू शकतो, कमीत कमी पुढचा हंगाम ते ते तयारीला ते लागू शकतो.
धन्यवाद आप्पासाहेब. तसेच आपल्या सोबत ब्राह्मणगावचे ज्येष्ठ नागरिक, तरुण शेतकरी बाळासाहेब रामदास आहिरे आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. बाळासाहेब, काय वाटतं या सर्व परिस्थिती बघितल्यानंतर? मागच्या वेळी देखील आपण तुमच्या शेतात जाऊन तुमची मुलाखत घेतली होती, परंतु आज तुम्ही ज्या भागात राहता तिथील या आदिवासी वस्तीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि त्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. तुम्ही काय सांगाल या सर्व परिस्थिती?
मागच्या वेळेस जे पंचनामे झाले, ठराविक लोकांचे पंचनामे झाले, पण परिस्थिती मागच्या वेळेस पण गंभीरच होती. पण त्यावेळेस ग- शासनाने दखल घेतली आणि ज्या वेळेस आम्ही माझ्या स्वतःच्या शेतामध्ये पंचनामा केला, तो मका त्या दिवसापासून आज सगळ्यात ते वाव जे क्षेत्र आहे ते अजून पण वाढलेलं नाही. तो मका आजही उभा आहे. आज तर परिस्थिती अशी झाली की आज कुठल्याच हिशोबात ते मक्याचं पीक राहिलेलं नाही आणि जे कांद्याचं रोप आहे.
आज आपल्यासोबत एक महिला शेतकरी आहे, त्यांच्या देखील व्यथा आपण जाणून घेणार आहोत. मोठ्या कष्टाने त्यांनी या क्षेत्रावर कांद्याचं नवीन रोप टाकलेलं होतं, ते पूर्णपणे बाधित झालेलं आहे. आपण बघू शकतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी पावसामुळे त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. इथे बघायला गेलं तर या महिला शेतकऱ्याशी आपण चर्चा करणार आहोत. काकू, काय परिस्थिती आहे आई सर्व या वातावरण?
हा, उळे वाय जायचे.
हे किती उळे टाकेल होता एवढा एरिया?
हा, एवढा ये ना मग ते कितला पाहिले ते चार पाहिले.
चार पायल्या उळे टाकलेलं होतं, ते पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.